विंचूर शहरात गणेशोत्सवानिमित्त विद्युत वाहिनीच्या प्रवाहामुळे जीवितहानी आणि कोणताही अपघात होऊ नये यासाठी विंचूर महावितरणाकडून विंचूर परिसरात दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड या वर्षीच्या गणेशोत्सवादरम्यान गणेश मंडळांना तात्पुरती नवीन वीज जोडणी देण्याचं जाहीर केलं आहे. ही वीज जोडणी घरगुती दरात आकारली जाणार असून त्यामुळे सार्वजनिक गणेश मंडळांनी अधिकृत तात्पुरती वीज जोडणी घ्यावी अशी विनंती महावितरणानं केली आहे. सर्व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी गणेशोत्सवादरम्यान शॉर्ट सर्किट किंवा इलेक्ट्रिकल वायरिंग बिघाडांचे धोके टाळण्यासाठी महावितरणाचे कनेक्शन घेण्याचं सांगितलं आहे. गणेश मंडळांनी उत्सवादरम्यान पाऊस पडण्याची शक्यता असल्यानं संभाव्य धोके टाळण्यासाठी वीज यंत्रणेची योग्य काळजी घ्यावी. मंडप आणि प्रकाशासाठी विद्युत व्यवस्था आणि सेटअप अधिकृत विद्युत कंत्राटदारांनीच केलेले हवे. गणेश मंडपातील विद्युत यंत्रणेचे अर्थिंग सुस्थितीत असल्याची खात्री करावी असे यावेळी निर्देश देण्यात आलेत. मंडपाच्या आतील तारांचं इन्सुलेशन खराब झाल्यास किंवा अशा तारांमधून विद्युत प्रवाह धातूच्या पत्र्यात किंवा ओल्या वस्तूंमध्ये जाऊ शकतो, हे टाळण्यासाठी तारांना योग्य प्रकारे इन्सुलेशन केलं पाहिजे आणि कनेक्शन योग्य इन्सुलेशन टेपनं झाकलेलं असावं. स्विच बोर्डच्या मागे प्लायवूड, लाकडी बोर्ड ठेवण्याची खात्री करा. कमी दाबाच्या आणि उच्च दाबाच्या वीज वाहिन्या, ट्रान्सफॉर्मर, फीडर, पिलर आणि इतर यंत्रणांचे गणेशोत्सवाच्या सजावटींमध्ये, मिरवणुकीमध्ये स्पर्श होणार नाहीत याचीही काळजी घेण्यासाठी आणि गणेशोत्सवादरम्यान वीज पुरवठा आणि जनरेटरसाठी स्वतंत्र कनेक्शन असणे आवश्यक आहे. वीज पुरवठा बंद असताना जनरेटर सुरू केल्यास शेअर्ड न्यूट्रलमुळे जनरेटरमधून विद्युत प्रवाह लो व्होल्टेज लाईनमध्ये वाहू शकतो, ज्यामुळे जीवघेणा अपघात होऊ शकतो. सततच्या पावसामुळे आणि जोरदार वाऱ्यामुळे मंडपासह सार्वजनिक ठिकाणी लावलेल्या दिवाबत्तीच्या तारा निखळत नाहीत, विस्कळीत होणार नाहीत याची दैनंदिन तपासणी करावी अशी विनंती ही महावितरणानं केली आहे. सहाय्यक अभियंता काकड यांच्या मार्गदर्शनाखाली लाईनमन खाडे, लाईनमन वैभव दरेकर हे कामकाज करत आहेत. Vedh Newsसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.